रस्ता सुरक्षा मोहिमेचा एक भाग म्हणून शुक्रवारी कल्याणमधील दुर्गाडी चौकात हेल्मेट नसलेल्या दुचाकीस्वारांना थांबवून हेल्मेट देण्यात आले. तसेच त्यांना हेल्मेटचे फायदे व तोटे याची जाणीव करून देण्यात आली. 15 जानेवारीपासून वाहतूक विभागाकडून कल्याणमध्ये 34वा रस्ता सुरक्षा सप्ताह मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत शुक्रवारी 26 जानेवारी रोजी दुर्गाडी किल्ल्याजवळील वाहतूक कार्यालयात नागरिकांना वाहतूक नियमांचे पालन करण्याबाबत प्रबोधन करण्यात आले. तसेच वाहतूक प्रभारी गिरीश व उपनिरीक्षक सुधाकर बडगुजर यांनी होतकरू विद्यार्थ्यांचा गौरव केला. यामध्ये काही पोलिसांच्या मुलांचाही समावेश होता, जे MD करून डॉक्टर झाले आहेत. या कार्यक्रमात हुशार विद्यार्थ्यांशिवाय रिक्षा चालकांची अनेक मुले जी वैद्यक व अभियांत्रिकीचे शिक्षण घेत आहेत. रस्ता सुरक्षा सप्ताह मोहिमेनंतर वाहतूक विभागाचे प्रभारी गिरीश बने म्हणाले की, वाहतूक नियमांचे पालन करण्याबरोबरच हेल्मेटशिवाय दुचाकी चालवणाऱ्या चालकांना मोफत हेल्मेट देण्यात आले. यावेळी वाहतूक पोलीस ठाण्याचे प्रभारी गिरीश बने, उपनिरीक्षक सुधाकर बडगुजर, योगेश सोनावणे, चंद्रकांत जाधव, श्रीशैल कोळी, सरला मालुसरे, आतिश जाधव, अक्षय उगले, प्रतीक शिंदे, राजेश पवार, अविनाश मराठे यांच्यासह अनेक कर्मचारी व सामाजिक संस्थांचे लोक उपस्थित होते.
26 जानेवारी निमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपला रस्ता सुरक्षा अभियान चालू आहे, 15 तारखेपासून ते 14 फेब्रुवारीपर्यंत चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये हा एक आम्ही एक नवीन संकल्पना काढली की आपले जे रिक्षा बांधव आहेत आणि त्यांची मुलं जी उच्च शिक्षण घेतात आणि ते आतासुद्धा यशस्वी झालेले आहेत, तर त्यांचा एक सत्कार इथे के के आम्ही क क आयोजित केला आहे आणि त्यांचा सत्कार आम्ही इथे केलेला आहे. आणि त्यांच्यामध्ये आम्ही पुन्हा वाहतुकीच्या नियमांसंदर्भात जागृती केलेली आहे. यानंतर आम्ही परत एक जे रस्त्यावर दुचाकी वाहन चालवतात, जे हेल्मेट विदाऊट हेल्मेट चालवतात, त्यांना आम्ही हेल्मेट वाटपचा हा प्रोग्राम तयार केलेला आहे. त्यांना हेल्मेट वापरण्यासाठी आम्ही जनजागृती करणार आहोत आणि हेल्मेटचं महत्त्व त्यांना पटवून देणार आहोत. तर हा आपला रस्ता सुरक्षा अभियानाच्या दृष्टीने आम्ही हा छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता कल्याण विभागामध्ये दुर्गाडी या ठिकाणी.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.